दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
त्र्यंबकेश्वर येथील तालुकास्तरीय बावन्नावे विज्ञान प्रदर्शन दिनांक सत्तावीस आणि अठ्ठावीस डिसेंबर रोजी अत्यंत उत्साहात आयोजित करण्यात आले. या प्रदर्शनात अनुदानित प्राथमिक आणि माध्यमिक आश्रमशाळा त्र्यंबकेश्वरनेही सहभाग घेतला होता. प्रदर्शनाचा प्रमुख विषय होता सोलर पॅनलच्या सहाय्याने वनस्पती विघटन पद्धतीने सेंद्रिय खत तयार करणे. या अनोख्या प्रतिकृतीचे निर्माते होते इयत्ता दहावीचे सोपान वाळू खोटरे आणि इयत्ता नववीचे मयूर सोमनाथ गवळी. या दोघांनी विज्ञान शिक्षक सुयोग पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली हा प्रकल्प साकारला. पाटील यांनी आपल्या शाळेतील विद्यार्थ्यांना निसर्गाच्या पुनर्रचनेतून विज्ञान कसे उपयुक्त ठरू शकते हे दाखवून दिले. या प्रयोगाची माध्यमिक गटात प्रथम क्रमांकाने निवड झाली आणि त्याला जिल्हास्तरावर पाठवण्यात आले आहे. याशिवाय माध्यमिक शिक्षक गटात पाटील सरांनी देखील तृतीय क्रमांक मिळवला आहे, ज्यामुळे त्यांचे आणि त्यांच्या विद्यार्थ्यांचे सर्वत्र कौतुक होत आहे. प्रत्येक प्रयोगाच्या यशामागे असते शिक्षकांचे अथक प्रयत्न आणि विद्यार्थ्यांचा परिश्रम. या यशाबद्दल सर्व अधिकारी, संस्था पदाधिकारी आणि शाळेचे मुख्याध्यापक व्ही आर बचाव यांनी मार्गदर्शन करणाऱ्या पाटील सर आणि त्यांच्या विद्यार्थ्यांचे मनपूर्वक अभिनंदन केले.
वसंत रामदास, माध्यमिक मुख्याध्यापक, अ, अनुदानित प्राथमिक व माध्यमिक आश्रमशाळा त्र्यंबकेश्वर या शाळेने बावन्नव्या अ, तालुकास्तरीय विज्ञान प्रदर्शनामध्ये अ, सहभाग घेतला व माध्यमिक गटामध्ये आमच्या शाळेने प्रथम क्रमांक पटकावला. तर अ, त्याबद्दल मी आमच्या शाळेतील अ, विद्यार्थी सोपान खोटरे व मयूर गवळी या विद्यार्थ्यांचं अभिनंदन करतो व त्यांना मार्गदर्शन करणारे विज्ञान शिक्षक श्री सुयोग पाटील सर यांनी त्या ठिकाणी मोलाचं असं मार्गदर्शन केलं आणि चांगल्या पद्धतीचं त्या ठिकाणी प्रयोग यशस्वी करून दाखवला. त्याबद्दल मी पाटील सरांचे मनपूर्वक अभिनंदन करतो.
प्रभाकर गारे, दक्ष न्यूज, त्र्यंबकेश्वर.